श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्रुतिस्मृतिपुराणानामालयं करुणालयं नमामि भगवत्पाद शंकरं लोकशंकरं शंकरं शंकराचार्यं केशवं बादरायणं सूत्रभाष्यकृतौ वंदे भगवन्तौ पुनः पुनः. ईश्वरो गुरुरात्मेति मूर्तिभेदविभागिने व्योमवद्व्याप्तदेहाय दक्षिणामूर्तये नमः. योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां सञ्जीवयत्यखिलशक्तिधरस्वधाम्ना अन्यांश हस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यम्. सर्ववेदान्तसिद्धान्तगोचरं तमगोचरं गोविंदं परमानंदं सद्गुरुं प्रणतोस्म्यहम्. आचार्यांच्या विवेकचूडामणी ग्रंथाचं आपण चिंतन करतोय आणि या ग्रंथाचं चिंतन करत असताना आचार्य अंतिम उपदेश शिष्याला करतायत आणि त्यामध्ये आत्म्याचं अविनाशित्व सांगतायत. तो विचार आपण पाहतोय. तो विचार पुढे नेण्यापूर्वी पाचशे पन्नास नाही पाचशे एकोणसाठ ते पाचशे त्रेसष्ट या श्लोकांचं एकत्र पठण करूया.
देहस्य मोक्षो न मोक्षो न दण्डस्य कमण्डलोः अविद्या हृदयग्रंथि मोक्षो मोक्षो यतस्ततः. कुल्यायामथ नद्यां वा शिवक्षेत्रेऽपि चत्वरे पर्णं पतति चेत्तेन तरोः किन्नु शुभाशुभम्. पत्रस्य पुष्पस्य फलस्य नाशवद्देहेन्द्रियप्राणधियां विनाशः. नैवात्मनः स्वस्य सदात्मकस्यानन्दाकृतेर्वृक्षवदस्ति चैषः. प्रज्ञानघन इत्यात्मलक्षणं सत्यसूचकम् अनुद्यौपाधिकस्यैव कथयन्ति विनाशनम्. अविनाशी वा अरे यामात्मेति श्रुतिरात्मनः प्रब्रवीत्यविनाशित्वं विनश्यत्सु विकारिषु. आचार्यांनी आत्म्याचं अविनाशित्व सांगत असताना संदर्भ दिला बृहदारण्यकातला. बृहदारण्यकामध्ये जनक मैत्रेयी याज्ञवल्क्य संवादामध्ये याज्ञवल्क्य मैत्रेयीला सांगतात, हा आत्मा जो आहे तो अविनाशी आहे, त्याचा उच्छेद होत नाही, विनाश होत नाही, कोणत्याही प्रकारे त्याचा नाश संभवत नाही. आणि ही कल्पना नव्हे, हे सत्य आहे. विकार नष्ट होतील परंतु तो आत्मा नष्ट होत नाही. उपाधी नष्ट होते, आत्मा नष्ट होत नाही. ज्या वेळेला उपाधी नष्ट होते, आत्मा नष्ट होत नाही असं सांगितलं, त्यावेळेला एक लक्षात घेतलं पाहिजे की निर्देश करत असताना त्या आत्मतत्वाचं लक्षण कसं केलंय. या सगळ्यामध्ये जे विनाशी आहे, जे नाशिवंत आहे, ज्याचा नाश होतोय तो आत्मा नव्हे, ज्याचा नाश होतोय तो आत्मा नव्हे. त्यामुळे निरीक्षण करत असताना ज्याचा विनाश, क्षय, ज्याच्या ठिकाणी विकार संभवत नाही असं जे काही आहे तो आत्मा, हे सांगण्यासाठी तो विचार सांगितलेला आहे. त्यामुळे असं का हे म्हणण्याऐवजी किंवा ते काय आहे हे पाहण्याचा प्रयत्न केला पाहिजे. ते शक्य आहे की नाही याचा विचार करण्यापेक्षा त्या ठिकाणी श्रद्धा ठेवून ते काय तत्व आहे, ते कुठे आहे हे शोधण्याचा प्रयत्न केला पाहिजे. पुढे आता आचार्य सांगतायत, पाषाणवृक्षतृणधान्यकटांबराद्या दग्धा भवन्ति हि मृदेव यथा तथैव देहेन्द्रियासु मन आदि समस्त दृश्यम ज्ञानाग्निदग्धमुपयाति परात्मभावम. पाषाण, पाषाण मोठे मोठे दगड, वृक्ष झाड, वृक्ष, तृण गवत, धान्य, कट, कट अन्न, तृण, तृण तृण धान्य, धान्य म्हणजेच अन्न, कट, कट म्हणजे भुसा, अंबराद्याः, अंबरादी म्हणजे वस्त्र, दग्धा यथा मृत एव हि भवंती, जळून गेल्यानंतर त्यांना त्यांचा अग्निशी संपर्क झाल्यानंतर जेव्हा त्यांची राख होते त्यावेळेला ते मातीतच मिसळतात, जेव्हा ते नष्ट होतात त्यावेळेला ते मातीतच मिसळतात. तथा एव त्याचप्रमाणे देह इंद्रिय असु मन आदि समस्त दृश्यम, देह इंद्रिय इत्यादिक जे सगळं काही उपाधीचं आहे, उपाधीपासून बनलेलं किंवा मायेपासून बनलेलं ते सगळं तत्समस्त दृश्यम ज्ञानाग्निना दग्धम परात्मभावम उपयाती. ज्ञानाग्निना दग्धम, ज्ञानाग्नीने भस्म झालं असता, दग्ध झालं असता परात्मभावम उपयाती, परात्मभावाला प्राप्त होतं. ज्याप्रमाणे दगड, वृक्ष, तृण, अन्न, कट, वस्त्र यांचा अग्निशी संपर्क झाला असता किंवा इतर काही काही कारणांमुळे, दग्ध म्हणजे खरं तर अग्निशी संपर्क होऊन जळून भस्म होणं, परंतु दग्ध याचा अर्थ विनाश जरी घेतला तरी कोणत्याही प्रकारे विनाश झाला तरी त्यांची मातीच होते, ते मातीतच जाऊन मिळतात, मृत भावाला प्राप्त होतात. त्याचप्रमाणे नामरूपात्मक हे जे काही जग आहे, हे जे काही देह, इंद्रिय, प्राण, मन इत्यादी आहे, ते सर्व देखील आपल्या स्वरूपाला प्राप्त होतं. कारण वृक्ष पाषाणांच्या बाबतीतही तेच झालं. इथे मृत हा शब्द घेताना केवळ माती नका घेऊ, पृथ्वी तत्व घ्या, पृथ्वी हे पंचमहाभूत घ्या.
त्या उपादान कारणापासून निर्माण झालेले सर्व पदार्थ नष्ट झाले असता, दग्ध झाले असता जसे पुन्हा त्या उपादान कारणत्वाला, उपादानाला प्राप्त होतात, त्याचप्रमाणे हे शरीर इत्यादी नष्ट झालं असता ते त्या परात्म भावाला प्राप्त होतं ज्याच्यापासून हे निर्माण झालेलं आहे. दोन्हीमध्ये फरक एवढाच आहे. वृक्षपाषाणांचा जो दृष्टांत दिला त्यामध्ये दोन्ही वृक्षपाषाणांचं उपादान कारण आणि वृक्षपाषाण दोन्ही एकाच सत्तेमध्ये आहे, जी व्यावहारिक सत्ता आहे. परंतु देह, प्राण, इंद्रिय, मन आणि आत्मा या दोघांमध्ये सत्तेचा भेद आहे. एक प्रातिभासिक सत्ता आहे आणि एक पारमार्थिक सत्ता आहे. हा विचार मात्र इथे महत्वाचा आहे. पुढे आता आचार्य म्हणतायत पाचशे पासष्ट, विलक्षणं यथा ध्वांतं लीयते भानुतेजसी तथैव सकलं दृश्यं ब्रह्मणि प्रविलीयते. विलक्षणं यथा ध्वांतम भानुतेजसी, सूर्याच्या प्रकाशामध्ये विलक्षणं ध्वांतम, त्याच्याहून विलक्षण विपरीत स्वभाव असणारा अंधार लीयते जसा लयास जातो, तथैव सकलं दृश्यम ब्रह्मणि प्रविलीयते. तसंच परब्रह्म ब्रह्मज्ञान झालं असता हे सगळं जे दृश्य, हा दृश्य संसार आहे तो त्या ब्रह्माच्या ठिकाणी लीन होतो. सूर्योदय झाला असता चारी ठिकाणी प्रकाश पसरला असता जसा अंधार लयास जातो, नष्ट होतो, त्याचप्रमाणे ब्रह्मज्ञान झालं असता हा संसार देखील लयास जातो, आचार्य सांगतायत. पुढे आता म्हणतायत, घटे नष्टे यथा व्योम व्योमैव भवति स्फुटं तथैवोपाधि विलये ब्रह्मैव ब्रह्मवित् स्वयं. घटाचा नाश झाला असता ज्याप्रमाणे घटाकाश महाकाश होऊन जातं, व्योम व्योमैव भवति, आकाश आकाशच होऊन जातं, त्याचप्रमाणे तथैवोपाधि विलये ब्रह्मैव ब्रह्मवित् स्वयं भवति, ब्रह्मविद ब्रह्मैव स्वयं भवति. घडा फुटला असता त्याची जी माती आहे ती मातीत मिसळेल, पण घड्यामध्ये जे आकाश होतं त्याचं काय होतं? काही नाही, आकाश आकाशात विरून जातं. अर्थात आकाश आकाशात विरून जातं हा उपाधीच्या संबंधाने केलेला विचार आहे, प्रत्यक्षात तो कुठेही विरून जात नाही. आकाश नेहमी आकाशच होतं, घटाकाश नेहमी महाकाशच होतं. त्याचप्रमाणे हा देह पडला असता तथैवोपाधी विलये, ही देह नावाची उपाधी तिचा लय झाला असता ब्रह्मविद ब्रह्मज्ञानी महात्मा ब्रह्मच होऊन जातो, इतर नाही.
अज्ञानाचा तादात्म्य संबंध असणारे अज्ञान असणारे नाही. सरल अर्थ एवढाच आहे. घडा नष्ट झाला असता जसा आकाश आकाशात विलू विलीन होतं, त्याचप्रमाणे ब्रह्मज्ञानी महात्म्याची शरीर ही उपाधी जी आहे ती नष्ट झाली असता तो स्वतः ब्रह्मच होऊन जातो. प्रत्यक्षात तो ब्रह्मच असतो, दुसरं काही नाही. हेच पुन्हा अजून एका दृष्टांताने समजावून सांगतायत आचार्य, म्हणतायत पाचशे सदुसष्टावा श्लोक. क्षीरम क्षीरे यथा क्षिप्तम तैलम तैले जलम जले संयुक्तमेकतां याति तथात्मन्यात्मविन्मुनिः. म्हटलंय यथा जसं क्षीरे क्षिप्तम क्षीरम दुधामध्ये टाकलेलं दूध, तैले तैलम तेलामध्ये टाकलेलं तेल, जले जलम पाण्यामध्ये टाकलेलं पाणी, संयुक्त एकताम याती एकत्व भावाला प्राप्त होतं, एक होऊन जातं, त्याच्यामध्ये भेद राहत नाही, दोन्ही एकमेकांमध्ये मिसळून जातात. त्याचप्रमाणे तथा आत्मनी आत्मवित मुनिही, आत्मवित मुनी आत्मस्वरूपाला जाणणारा मुनी आत्मनी आत्मस्वरूपाच्या ठिकाणी जाऊन लीन झाला असता एक भावास प्राप्त होतो, लीन होतो. सोपं आहे, तीनही पाहून करून पाहू शकतो. दूध घ्या, पाणी मिसळलेलं घ्या, नाहीतर साधं घ्या, पण जे घ्याल त्याच्यामध्ये तसंच दुसरं दूध मिसळा. सांगता येतं का वेगळं, आधीचं कोणतं नंतरचं कोणतं? सांगता येत नाही. तेलाच्याही बाबतीत तसंच, तेलामध्ये अजून एक चमचा तेल टाका, भेद कळतो का? नाही. पाण्यामध्ये पाणी टाका, भेद कळतो का? नाही. ते जसे संयुक्तम एकताम याती, ते एक झाले असता जसे एकत्व भावास प्राप्त होतात, त्याच्यामध्ये अजिबात भेद राहत नाही, त्याच्यात कोणताही फरक राहत नाही. त्याचप्रमाणे ज्या वेळेला हा ब्रह्मज्ञानी महात्मा त्या आत्मस्वरूपास प्राप्त होतो तेव्हा त्याच्याशीच एक होऊन जातो, त्याच्यापासून तो भिन्न राहत नाही, त्याचा कोणताही स्वतंत्र अंश, त्याचं कोणतंही स्वतंत्र अस्तित्व राहत नाही, तो एकतेला प्राप्त होतो. तात्पर्य जीव ब्रह्माचं अखंड ऐक्य आहे, नेहमी ते एकच आहेत, उपाधीमुळे ते वेगळे भासले. म्हणून आता आचार्य सांगतायत, एवं विदेह कैवल्यं सन्मात्रत्वमखंडितं ब्रह्मभावं प्रपद्यैष यार्ति नावर्तते यतिर्नावर्तते पुनः. एवं अशा प्रकारे सन्मात्रत्वम अखंडितम, सन्मात्र सत्मात्र, अखंडितम ब्रह्मभावम, अखंडित ब्रह्म ब्रह्मभावास. एक मोठंच वाक्य ते, एक मोठं वाक्यच करू. एकम एक, एवं अशा प्रकारे, एवं सन्मात्रत्वम अखंडितम ब्रह्मभावम विदेह कैवल्यम प्रपद्य. अखंडित ब्रह्मभावरूप सन्मात्र विदेह कैवल्यम प्रपद्य, विदेह कैवल्याला प्राप्त झालेलं, प्राप्त होऊन, प्रपद्य प्राप्त होऊन, एष हा यती, हा यती पुनः न आवर्तते, पुन्हा जन्मास येत नाही, पुन्हा जन्ममरणरूपी संसारास प्राप्त होत नाही. न आवर्तते, न स पुनरावर्तते, न स पुनरावर्तते. अशा प्रकारे सन्मात्र अखंडित ब्रह्मभावास प्राप्त होऊन विदेहमुक्तीला प्राप्त झालेला जो यती आहे तो पुन्हा जन्मास येत नाही. आता इथे विदेह भावाचा विचार करत असताना शरीरपातादूर्ध्वम, हे शरीर पडल्यानंतर म्हणजेच या उपाधीचा विनाश झाल्यानंतरचा विचार आहे. तसंही ज्याला ब्रह्मसाक्षात्कार झाला आहे तो काही पुन्हा जन्मास येणार नाहीये. अपरोक्ष ब्रह्मसाक्षात्कार, ज्याला अपरोक्ष ब्रह्मसाक्षात्कार झालाय, अर्थात ब्रह्मसाक्षात्कार म्हटल्यानंतर अपरोक्षच आलं, परोक्ष ब्रह्मसाक्षात्कार नसतो, परोक्ष ब्रह्मज्ञान असू शकेल. असो, शब्दांचा खेळ, बाकी काही नाही. तात्पर्य एवढंच आहे या श्लोकाचं की ज्या प्रकारे अशा प्रकारे आतापर्यंत जे काही दृष्टांत दिले, तेलात तेल, पाण्यात पाणी, दुधात दूध, घटा घट नष्ट झाल्या असता आकाश आकाशामध्ये विलीन होणं इत्यादी, मिठाचा खडा संपूर्ण आत अंतर्बाह्य मीठच असतो, त्याप्रमाणे अंतर्बाह्य हे ब्रह्म आहे इत्यादी जो आहे विचार, तो जो विचार सांगितला त्याचप्रमाणे ब्रह्मज्ञानी जीवनमुक्त महात्मा त्या विदेह कैवल्यास प्राप्त होऊन पुन्हा संसार चक्रामध्ये पडत नाही. याचाच आता विचार सांगतायत, स्पष्टीकरण देतायत आचार्य. म्हणतायत सदात्मैकत्व विज्ञानाद दग्धा विद्यादिवर्ष्मणः अमुष्य ब्रह्मभूतत्वात् ब्रह्मणः कुत उद्भवः. म्हणतायत सत आत्मैक विज्ञान दग्धः अविद्यादिवर्ष्मणः, आत्म एकत्व विज्ञान दग्धः सत, आत्म एकत्व विज्ञान ब्रह्म आत्म ऐक्याच्या विज्ञानात, विज्ञानात अनुभवजन्य ज्ञान, अनुभव संयुक्त ज्ञान, अनुभवासह असणारं जे ज्ञान आहे त्या ज्ञानाने अविद्यादि वर्ष्मणः अविद्यारूपी अविद्यारूप कारण शरीर ज्याचं दग्ध आहे, जळून गेलं आहे, असा अमुष्य ब्रह्मरूपत्वात ब्रह्मणः उद्भवः कुतः. तो ब्रह्मरूप झाल्यानंतर आता त्या ब्रह्मरूप झालेला म्हणजे जो ब्रह्मच झाला आहे त्याच्यासाठी उद्भव कसा राहील? ब्रह्माला जन्म नसतो, ब्रह्माचा जन्म नसतो, त्यामुळे त्याच्यासाठी उद्भव राहत नाही. ब्रह्म आत्मा यांच्या एकत्वरूप विज्ञानाने ज्याचं अविद्यारूप शरीर नष्ट झालं आहे, जळून गेलं आहे, असा तो ब्रह्मरूप होऊन जातो आणि जे ब्रह्म आहे त्याची उत्पत्ती संभवत नाही, त्यामुळे याच्यासाठी पुन्हा जन्म असत नाही. जन्म घेणे लागे वासनेच्या संगे. जन्म हा कर्मामुळे आहे आणि ब्रह्माला कर्म नाही, परब्रह्मासाठी कर्म नाही.
निर्विकल्प समाधीद्वारे निर्विकल्प समाधीद्वारे म्हणत असताना ज्याने आपलं अंतःकरण शुद्ध करून त्यातील सर्व विकार नष्ट करून ब्रह्मसाक्षात्कार प्राप्त केला आहे, जीव ब्रह्म ऐक्याचा साक्षात अनुभव ज्याने घेतलेला आहे, त्याच्यासाठी अविद्यादि शरीर अर्थात कारण शरीर नष्ट झाल्यानंतर कर्मांशी असणारा, शरीराशी असणारा तादात्म्य संबंध तुटल्यानंतर त्याच्यासाठी पुन्हा आता जन्म घेणे राहत नाही. हे सांगून आता आचार्य जी बंध आणि मोक्ष या दोन्ही अविद्याजन्य संकल्पना आहेत हा विचार सांगणार आहेत, परंतु तो विचार पुढील पाठात पाहू. ओम असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर्मा अमृतंगमय. ओम शांती शांती शांती. हरिः ओम श्री गुरुभ्यो नमः. हरिः ओम.